Ritesh भाऊच्या धक्क्यामध्ये रितेश भाऊनं दिला सर्व सदस्यांना खूप मोठा धक्का. घरामध्ये आला नवीन टास्क आणि टास्कमध्ये की नाही चान्स पर डान्स असा काही टास्क आला आणखी रितेश भाऊ सर्वांसोबत एंटरटेनमध्ये खूप मजेदार डान्स करू लागले आणि गाणे बी एकदम मजेदार वाजू लागले. देखा जो तुझे यार असे गाणे याच्यावर की नाही जबरदस्त वाजून की नाही रितेश भाऊ खूप एंटरटेन केले घरा सद घराच्या सदस्यासोबत. आणि तर प्रभू शेळके हे तर जबरदस्त एंटरटेन करू लागला डान्स करता करता, कारण ह्याचा डान्स की नाही रितेश भाऊला खूप आवडला. रितेश भाऊ की नाही त्याच्या डान्सची तारीफ करू लागला. हा कोणता स्टेप आहे जे हे मी पहिल्यांदा बघलो असं रितेश भाऊना प्रभू शेळकेला म्हणलं. अरे प्रभू शेळके कुठं ना कुठं की एंटरटेन घरामध्ये खूप जास्त करायले आणि बाई बाकी सदस्य बी चांगले खेळाले. गेमवर गेममध्ये की नाही खूप आता एलिमिनेट व्हायले, ते सर्वांना सपोर्ट बी करायले, गेम कसं खेळा काय नाही असं रितेश भाऊ यांना सर्वांना सांगून दिलेलं आहे. तर मित्रांनो, रितेश भाऊंना आता आपल्या भाऊच्या अंदाजामध्ये एकदम कडक दिसत आहे आणि भाऊ म्हणले की विषय संपला असा रितेश भाऊचा आता दबदबा ह्या घरामध्ये दिसाले. आता मित्रांनो, आता दोन आठवडे झालेत, आता इथून जर गेम आता अजून अगो समोर जाते आता, कारण की नाही लोक आता गेमाला समजून घ्यायचे प्रयत्न बी करून घेतात. आता काही सदस्य असे आहेत की नाही त्यांना गेमच अजून कळालं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कोण वाटते असं जरा त्याला अजून गेम कळाला नाही, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.